डेंजर विषय आहे बाबा. मित्रांनो, जिंदगीत पहिल्यांदाच मी हा साप बघितला आहे.
तुमच्याकडे कुठं
मित्रांनो, बंटी पाटीलचा कॉल आला की साप आहे म्हणून, तर सर्पमित्र बंटी पाटीलने डेंजरस साप बघा पकडतोय आणि तो रेस्क्यू करणार आहे. मित्रांनो, कंटिन्यू राहा. हा कुठला साप आहे रे बंटी हा?
नाग आहे हा.
हे थांब, पिशवीच्या आता तोंडाजवळ ठेव, त्याच्या तोंड तोंडाजवळ ठेव. हाय, नमस्कार मित्रांनो. आजचा व्हिडिओ आहे ना तो साप पकडण्याचा व्हिडिओ आहे. म्हणजे बंटी पाटील आहे माझा मित्र, त्यानं ना तिकडे कॉल केला होता मला की साप आहे म्हणून. तर साप बघायला चाललो आहे, पंढरी सुर्वेंच्या घरी आहे.
दिसतोय का तुला?
तोंडावर पाणी टाकाय पाहिजे.
तुला दिसतोय काय तो?
हा का इथनं वर दिसतो टकलं.
दिसतोय. मग एक काम कर, पाईप जरा बाजूला काढ, बघूया. पाईप बाहेर काढ.
पाईप काढ बाजूस, पाईप पुरा काढ बाजूस.
का ना बाहेर पाणी काढ ना बाहेर.
अरे पाणी तसं काय ना, त्याला लागणार तोंडावर लागल्याशिवाय बाहेर येणार आहे.
पा- पाणी पाणी बाहेर काढ ना, मग येईल तो बाहेर वाटतं.
अरे पाणी काढ पाईप बाहेर.
पुरा बाहेर काढ, पुरा बाहेर काढ.
मित्रांनो, ह्या बिळात साप गेला आहे. हा मित्रांनो, हा बिळात साप गेला आहे बघा. हा बघा, याचं तोंड दिसतंय. हे बघा, आतमध्ये आतमध्ये गेलाय. हे पाणी मारतायत सापावर, जेणेकरून बिळातून बाहेर येण्यासाठी. मयूर आहे, मयूर सुर्वे पाणी मारतोय. हे बघा, लांब राहिले. बघू कोणता साप आहे तो. डेंजरस साप दिसतोय. हे बघा मित्रांनो, आला बाहेर, आला आला बाहेर, आला बाहेर, येतोय बाहेर येतोय, बिळातून बाहेर आला. पाण्याचा प्रेशर गेला त्याच्यामुळं पाणी बघून हा बाहेर आला. मित्रांनो, हे बघा.
पाठी परत बिळात नाही गेला पाहिजे.
असं नाही होतं, सांगतो.
ए, गप्प जरा. गप्प बस ते. तिथे दगड टाक, दगड टाक.
थांब थांब, हे हे आता मोठा दगड टाक मोठा.
थांब जरा, थांब जरा, थांब थांब, उघड उघड पाठी. पुढे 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 पळायला पळायला पण ते पळ बाहेर पळेल तिकडे.
घे घे मागं, घे मागे बिळ आहे वर. अरे मागं बिळ आहे पण ती.
बाजू सरा, बाजू सरा, ए बाजू सरा. येड खाणार की पुढे सुटला मग इकडे येईल ना.
याला खतरनाक आहे, खतरनाक आहे मित्रांनो, खतरनाक साप आहे
बोलू नका.
हे पाहिजे होतं रे, भरणी मोठी सव्वा बघितलं ह्याच्यात नाही होणार.
हा. बघा, डेंजर साप आहे, डेंजर.
तुमच्याकडे कुठं
बोल नका आता, बोल नका.
मित्रांनो, बंटी पाटीलचा कॉल आला की साप आहे म्हणून. तर सर्पमित्र बंटी पाटीलने डेंजरस साप बघा पकडतोय आणि तो रेस्क्यू करणार आहे. मित्रांनो, कंटिन्यू राहा. कुठला साप आहे रे बंटी हा?
नाग आहे हा.
नाग आहे. बापरे, आवाज बघा.
इकडे इकडे इकडे.
हो,
नंतर पीक पडणार काय कसं पाहिजे तसं नंतर पीक पडणार काय.
बंटी त्यांच्या भाषेत काहीतरी त्या सापाबरोबर बोलतोय तो बघा. काय करतोय काय समजत नाही, पण साप बाकी डेंजर आहे. पाठीमागे बघा स्टॅम्प आहेत डोक्याच्या पाठी. बाबा मित्रांनो, जिंदगीत पहिल्यांदाच मी हा साप बघितला आहे. आता रिस्क्यू करतोय तो. हो,
हो काय हलकर्शीपणा नाही.
ए हा?
खतरनाक आहे.
हे बघ, इथं होल पाडूया आणि तार बांधूया वाटल्यास. हे बघ, इकडून बारीक एकदम दिसतोय.
काय बघतोय डेंजर.
आणि तिकडनं पॅक कसा करणार तू वरच्या साईडने?
काय हा, मग तेच प्रॉब्लेम आहे. लाकूड अजून एक बनवू ठोकळा. हे
तर मित्रांनो आता सोडायचा आहे त्याला जंगलात, त्याच्यामुळं आतमध्ये बॅगमध्ये कसा टाकायचा ती आयडिया घेतोय बंटी. तर मित्रांनो कंटिन्यू राहा. आता ह्या बॅगमध्ये टाकणार आहे,
हे बघ, ह्याच्यात बघूया आणि ह्याला काहीतरी कपलिन कपलिन आहे तुझ्या काही भेटेल
बघूया काय करतो तो.
तीनच्या बापाची तरी पण तो घुसमटला, त्याच्यात हवा कुठं आहे?
काय काय बघ.
नाही नाही, हाय खालनं ओल आहे ना.
ह्याला होल पाडूया ना.
डेंजरस साप आहे बघा.
घुस आली. दोन वेळा घुशीच्या मागे गेला. घुस इकडे तिकडे गेली, तिकडे इकडे आली.
हो
दोन वाजल्यापासून पैसा भारी गेला.
हे दे, कापाय काहीतरी दे. कापाय काय
यशोरले तिथेच असेल बघ. बस.
डेंजर विषय आहे.
मग तो होतो काढला कोण काढणार होतं?
हे थांब, पिशवीच्या आता तोंडाजवळ ठेव, त्याच्या तोंड तोंडाजवळ ठेव. बरोबर आहे. सोड सोड, जाणार तो.
नाही नाही
नाही जाणार तो. तो लबाडाच आहे.
जाणार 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 का?
नाही नाही जाणार. आणि परत उचल जरा. हां तोंडाजवळ ठेव, तोंडाजवळ.
ती व्यवस्थित घट धर. चल जा आतमध्ये जा, चल जा, चल वेळेत आपला तुझ्या जागेवर जा तिकडं.
थांबा.
हा
बाबा सांगतो त्याला आत घाल बाबा, चल जाऊन दे बाबा.
काय म्हणतो?
किती उशीर झाला?
म्हणून सांगितलं तुला हे नको करूस, पिश ते पिशवी एवढी दगडी नको लावूस.
हा दगडी काढू,
लांबरा लांबरा.
ए बाबा,
दगडी काढू काय?
बंटी त्या सापाबरोबर जणू काय खेळतोयच. माझ्या अंगावर जर काटा उभा राहिला होता मित्रांनो, तो साप बघून. एवढा खतरनाक साप होता ना, बाप रे बाप. मी पहिल्यांदाच असा जवळून साप बघितलाय.
हा बुळबुळी.
आणि ते दगडी काढू.
हां
हा हा ह्याला होता रे,
हां
नाही जात तो, जा.
एकदा गेला की त्याला.
पाय नानाकडे भरणी आहे काय बघण्याची? मोठी ह्या भरणीच्या दुप्पट पाहिजे. जा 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 लगेच, मी आहेच जा. माझ्याकडे नाही ना.
हम्म.
गेला गेला गेला. अरे
अरे बाबा लय जड.
थांब, थांब, थांब.
रे थांब थांब.
हा थांब.
हम्म.
हा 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 ओके.
ओके, जा.
थांब थांब थांब, जाऊ दे. आता इथे जाऊ.
पूर्ण गेला काय बघ.
गोल फिरव ती तिकडे बरणी, गोल फिरव, गोल
दगड काढ दगड.
हम्म.
फिरव.
होलमधनं परत बाहेर येला.
हा गोल फिरव अशी.
नाही नाही, आता नाही, आता नाही.
हे हो.
मित्रांनो, तब्बल दोन तासानंतर
फिरवते गोल आधी. इकडे इकडे तू इकडे.
दाबून ठेव.
थांब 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 तू थांब.
साप आतमध्ये गेला आहे.
ए, अरे थांबा, अरे थांब, काय जो करते.
हा हा इथं दाब आहे.
सोड सोड सोड. ह्या गाठी कशा मारलेल्या?
थांब थांब दाबतो.
आता सोड ना होती रशी.
आता ना
ए बंटी, बंटी, ए पाणी जरा, पाणी जरा.
पाणी दे. बंद कर बंद.
मित्रांनो, त्याला आता सोडायला चाललो आहे जंगलामध्ये, मोठ्या जंगलात, म्हणजे जिथे वस्ती नाही आहे तिकडे सोडायचं आहे. आतमध्ये घनदाट जंगलात सोडायला चाललो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
हळू चल, हळू चल, हळू चल. आई जाऊ. ब्रेक स्लो आहे, हळू चल. काय पाठी जाय, तू चलत राहा. थांब थांब, चल.
दगावण्याची शक्यता असते ना, त्याच्यामुळे लव लवकर रिस्क्यू करायला लागतो.
नको रे बाबा, सोडून द्या, सोडून द्या.
इथे सोडूया ना. इथं नको, इथे इकडे सोडूया.
अरे जिथं तिथं हे लवकर कर, ते घुसमटेल तो.
इथे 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 इथे.
हे जरा ए ए माझा पण.
तर मित्रांनो, साप सोडायला आलोय जंगलात. हे बघा, हे घनदाट जंगल आहे.
हा, आणि कोण कोण आले ते दाखव.
आप्पाबाई पण आहे आपल्याबरोबर, शिवराज आहे,
अरे सगळे
ओमकार, ओमकार,
ओमकार आहे,
सगळे एकत्र राहतात
गणेश, विशाल, मयूर,
गौरव बिौरव, सगळी आम माझीच टीम आहे ही सगळी मित्रमंडळी.
आणि आम्ही साफ सोडतोय.
तर मित्रांनो, आता साप सोडतोय बघा. पिशवीतून सोड रे, त्याला उचल, बॅग उचल. बापरे, तो बघ आला आला बाहेर आला.
हा
डेंजर आहे हो,
ए फोटो काढ ना. ए
डेंजर विषय आहे,
थांब थांबा जरा.
हे चिडला आहे तो.
थांब थांब जरा दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांबा थांबा दोन मिनिटं.
खतरनाक आहे, खतरनाक आहे.
ते पिशवी बाजूला टाक रे.
मित्रांनो, रेस्क्यू केला हा बंटीन सापाला, सोडतोय आता. तर मित्रांनो, इथे वैभववाडी तालुक्यामध्ये किंवा आपल्या राजापूर, रत्नागिरी ह्या साईडला जर असा साप आढळला ना तर नक्की मी स्क्रीनवर नंबर देतो बंटीचा, तर त्याच्यावर कॉल करा.
कोकणी बंटी
कोकणी बंटी, कोकणी बंटी म्हणतो, Insta I D त्याचा कोकणी बंटी म्हणून आहे.
Instagram I D.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथे संपवतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणातील माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
चला हो, इकडे इकडे आता सोडतोय आता. ए जाऊ दे सोड.
बाबा देवा.
हा केवढा आवाज करतोय,
अरे एवढा मोठा आहे ना तर माझ्या ह्याच्यात पण येत नाही तो.
अरे तू पण असली नाग आहे रे, कसा काय तुझ्या इथं होता, कुठे गेला तो? ए काय केला होता?
चल जा, ए जा जा जा.
करा व्हिडिओ करा.
केला व्हिडिओ चालू आहे, सपासप जातोय.
थांब थांब थांब, नाही बाबा थांब, लगेच पळू नको.
सपासप
तो कसा जातो बघ. अस्सल आहे रे.
गेला गेला.
गेला.
बाई माझी
मित्रांनो, जंगलात सोडला आहे आता नागाला. तर माझ्या
मध्ये बीळ मुजवला काय?
नऊ नऊ
बंटीन बाबा
वेळ नाही,
एक
सोडला.
घुशीच्या नंतर बेळ मोजवते.
नाही. काय करताय?
चल जाऊया.